तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल फाडू स्टुडिओ. तर विद्यार्थी मित्रांनो, एक हजार प्रश्नांची जी आपण विज्ञानावरील सिरीज घेतली आहे तर त्या सिरीजचा आजचा शेवटचा दिवस आहे आणि ऑलरेडी आपले एक हजार प्रश्न मागच्याच लेक्चरमध्ये झाले आहे, तरीसुद्धा आपण आजचा लेक्चर हे स्पेशल लेक्चर म्हणून घेऊन आलो आहे, ज्यात तुम्हाला कोविड नाईन्टीन किंवा कोरोना व्हायरस जो काही म्हणतो आपण तर त्याच्यावर आधारित सर्व आजचे आजचं जो काही लेक्चर आहे त्याच्यावर कोरोनावर आधारित सर्व प्रश्न असणार आहे. जे काही चाळीस प्रश्न आहेत ते सर्व प्रश्न कोरोनावर आधारित आहे, त्यामुळे तुम्ही हा लेक्चर पूर्णपणे बघून घ्या आणि जे काही तुमचे कन्सेप्ट असेल किंवा जे काही तुमचे डाऊट्स असतील कोरोनावर किंवा कोविड नाईन्टीनवर आधारित तर ते सर्व आजच्या लेक्चर्समध्ये क्लिअर होणार आहे. आणि हे जे काही विज्ञानावरील एक हजार प्रश्नांची सिरीज आहे ती सर्व स्पर्धा परीक्षा तसेच आगामी आगामी आरोग्य विभाग भरती व इतर स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त ठरणार आहे. त्यामुळे ही जी काही एक हजार विज्ञानावरील प्रश्नांची सिरीज आहे ती तुम्ही मिस करू नका, कारण या सिरीजमध्ये जे काही मागील एक्झाम्समध्ये झालेले प्रश्न आहेत सोबतच वारंवार विचारणारे प्रश्न व एक्झाम्समध्ये भविष्यात विचारण्याची शक्यता असलेले प्रश्न आपण या सिरीजमध्ये कव्हर केलेला आहे. त्यामुळे ही सिरीज तुम्ही पूर्णपणे बघून घ्या आणि याची पी डी एफ जर हवी असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला याची लिंक प्रोव्हाइड करतो. तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन टेलिग्राम चॅनलला जाऊन पी डी एफ डाउनलोड करू शकता, सोबतच टेलिग्राम चॅनलशी जॉईनसुद्धा होऊ शकता. आणि जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनल फाडू स्टडीला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या आपल्या जे काही यूट्यूब चॅनल आहे त्याच्यात जो काही व्हिडिओ नवीन येईल तर त्याचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. तर चला पहा आजचे सर्व प्रश्न. तर आजचा पहिला प्रश्न आहे, कोरोना व्हायरसची पहिल्यांदा ओळख कधी झाली? तर कोरोना व्हायरसची पहिल्यांदा ओळख ही एकोणीसशे साठला झाली. तर लक्षात ठेवा, कोरोना व्हायरसची पहिल्यांदा ओळख कधी झाली होती तर एकोणीसशे साठला झाली होती. पुढचा प्रश्न आहे, कोरोना व्हायरसचा उगम कोणत्या शहरातून झाला? तर कोरोना व्हायरसचा उगम हा वुहान, तर वुहान या शहरातून झाला आणि हे जे काही वुहान शहर आहे ते चीन या देशात आहे. तर लक्षात ठेवा, कोरोना व्हायरसचा उगम कोणत्या शहरातून झाला तर वुहान या शहरातून आणि हे जे काही वुहान शहर आहे ते चीन या देशात आहे. पुढचा प्रश्न आहे, कोरोना हा कोणत्या भाषेतील शब्द आहे? तर कोरोना हा लॅटिन भाषेतील शब्द आहे. तर लक्षात ठेवा, कोरोना जो काही शब्द आहे तो कोणत्या भाषेतील शब्द आहे तर लॅटिन भाषेतील शब्द आहे. तर लक्षात ठेवा, कोरोना हा शब्द कोणत्या भाषेतील शब्द आहे तर लॅटिन भाषेतील. कोरोना या शब्दाचा अर्थ काय होतो? आता आपल्याला माहीत झालं की कोरोना हा लॅटिन भाषेतील शब्द आहे, पण लॅटिन भाषेतील शब्द आहे तर तुम्हाला याचा अर्थ माहिती आहे का? तर कोरोनाचा अर्थ काय होतो तर मुकुट होतो. तर लक्षात ठेवा, कोरोना या शब्दाचा अर्थ काय होतो तर मुकुट होतो. तर हे बघा, तुम्हाला इमेजमध्ये पाहावयास मिळेल, हा आहे कोरोना व्हायरस. ठीक आहे, तर तुम्ही मायक्रोस्कोपमध्ये पाहसाल तर या प्रकारे दिसतो. तर हा जो काही नाव आहे ते कोरोना कशावर ठेवलं तर लॅटिन भाषेतील शब्द आहे आणि तो कशासारखा दिसतो तर मुकुटसारखा दिसतो, म्हणून त्याचा कोरोनाचा अर्थ होतो मुकुट. पुढचा प्रश्न आहे, कोरोना व्हायरसला मायक्रोस्कोपमध्ये पाहिल्यास तो कसा दिसतो? तर मुकुटासारखा किंवा क्राऊन, इंग्लिशमध्ये काय म्हणता येईल क्राऊन, तर क्राऊनसारखा किंवा मुकुटासारखा ऑलरेडी आपण चित्रामध्ये पाहिलं पाहिलेलंच आहे. हे बघा.
यासारखा दिसतो. मायक्रोस्कोपमध्ये पाहिलं तर कोरोना व्हायरस यासारखा दिसतो, त्यामुळे तो मुकुटासारखा दिसतो किंवा क्राऊनसारखा दिसतो. पुढचा प्रश्न आहे, कोरोना व्हायरसचे सुरुवातीचे नाव काय होते? तर कोरोना व्हायरसचे सुरुवातीचे नाव काय होते? तर दोन हजार एकोणीस एन सी ओ व्ही. तर बघा two thousand nineteen N C O V किंवा two thousand nineteen novel corona virus. तर पूर्ण याच्यात पाहतो म्हटलं तर two thousand nineteen novel corona virus किंवा two thousand nineteen N C O V असे कोरोना व्हायरसचे सुरुवातीचे नाव होते. पुढचा प्रश्न आहे, शास्त्रज्ञांनी वुहानमधून प्रसार झालेल्या कोरोना व्हायरसला काय नाव दिले? तर शास्त्रज्ञांनी वुहानमधून प्रसार झालेल्या कोरोना व्हायरसला S A R S C O V two, तर SARS C O V two असं नाव दिले होते. तर कोणी? तर शास्त्रज्ञांनी. कधी? सॉरी, शास्त्रज्ञांनी वुहानमधून प्रसार झालेल्या कोरोना व्हायरसला काय नाव दिले? तर C sorry S A R S C O V two. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही हे जे काही लेक्चर आहे त्यात तुम्हाला कोरोना व्हायरस किंवा कोविड नाईन्टीनचे जे काही तुमचे डाऊट्स असतील ते क्लिअर करण्याचा मी पूर्ण पूर्णपणे प्रयत्न केला आहे. त्यामुळे तुम्ही एक काम करा, पेन आणि पेपर घेऊन बसा. ठीक आहे, पेन आणि पेपर घेऊन बसा आणि याचे नोट्स बनवा. आणि नोट्स बनवल्यानंतर त्याचं डेली रिव्हिजन पण करत चला किंवा जसं जमेल तसं त्याचं रिव्हिजन करत चला. पण तुम्ही पेन आणि पेपर घेऊन याचे नोट्स बनवा, कारण हे जे काही आहेत कोविड नाईन्टीन तर ते तुमचे डाऊट्स क्लिअर होऊन जाईल आजच्या लेक्चरमध्ये. कारण हे जे काही नाव आहे तर ते तुमच्या लक्षात नाही राहत. आपण एकदा लेक्चर पाहून घेतो आणि ते तुमच्या लक्षात नाही राहत. त्यामुळे तुम्ही पेन आणि पेपर घेऊन याचे नोट्स बनवा. ठीक आहे, तर S A R S C O V two असं कोण नाव दिलं? तर शास्त्रज्ञांनी नाव दिलं होतं कोरोना व्हायरसला. आता S A R S C O V टूचा full form काय होतो? तर त्याचा फुल फॉर्म होतो severe acute respiratory syndrome corona virus two. तर लक्षात ठेवा, S A R S SARS C O V टूचा full form काय होतो? तर severe acute respiratory syndrome corona virus two. तर याच्यासाठी तुम्हाला सांगितलं की हे जे राहते फुल फॉर्म वगैरे ते तुमच्या लक्षात नाही राहत, त्यामुळेच मी ऑलरेडी तुम्हाला सांगितलं की पेन आणि पेपर घेऊन याचे नोट्स बनवा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, डिसलाईक केल्यास, ठीक आहे, डिसलाईक केल्यास काय केलं ते कमेंट बॉक्समध्ये सांगा, आम्ही त्यात इम्प्रूव्हमेंट करण्याचा प्रयत्न करू. आणि जर तुम्हाला या व्हिडिओबद्दल काही डाऊट असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून तुमचे डाऊट्स विचारू शकता. सोबतच जर तुम्हाला या व्हिडिओबद्दल काही सजेशन द्यायचे असतील किंवा तुम्हाला असेच अजून नवनवीन व्हिडिओ पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. किंवा तुम्हाला जर काही या व्हिडिओत सजेशन किंवा या व्हिडिओमध्ये काही इम्प्रूव्हमेंट पाहिजे असेल तर तुम्ही सजेस्ट करून स कमेंट बॉक्समध्ये सजेस्ट करू शकता. ठीक आहे, आणि जर तुम्हाला व्हिडिओ चांगल्या प्रकारे आवडत असेल तर तुमच्या मित्रांपर्यंतसुद्धा शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा या लेक्चरबद्दल माहिती मिळेल. पुढचा प्रश्न पाहूया, कोविड नाईन्टीनला महामारी म्हणून कोणी घोषित केले? तर कोविड नाईन्टीनला महामारी म्हणून डब्ल्यू एच ओ. तर डब्ल्यू एच ओ काय आहे? तर वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन. तर वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन तर वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनना कोविड नाईन्टीनला महामारी म्हणून घोषित केलं. आता डब्ल्यू एच ओ किंवा वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन आहे, तर याचं मराठीत आपण काय म्हणता येईल डब्ल्यू एच ओला? तर जागतिक आरोग्य संघटना. तर जर तुम्हाला मराठीत जर डब्ल्यू एच ओचा अर्थ माहीत किंवा माहिती नाव माहीत पाहिजे असेल तर जागतिक आरोग्य संघटना असं डब्ल्यू एच ओला म्हणतात. पुढचा प्रश्न आहे, डब्ल्यू एच ओने कोरोना व्हायरसचे नाव कोविड नाईन्टीन म्हणून कधी जाहीर केले? तर अकरा फेब्रुवारी वीस वीसला. तर अकरा फेब्रुवारी दोन हजार वीसला डब्ल्यू एच ओने, तर जे काही वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन आहे, तर आपण ऑलरेडी पाहिलं डब्ल्यू एच ओने दो कोविड नाईन्टीनला महामारी म्हणून घोषित केलं आणि डब्ल्यू एच ओने कोरोना व्हायरसचे नाव कोविड नाईन्टीन म्हणून कधी जाहीर केले? तर अकरा फेब्रुवारी वीस वीसला. तर तुम्हाला माहिती असेल की आपण ऑलरेडी मागचं मागे थोडं पाहिलं होतं. ठीक आहे. तर कोरोना व्हायरसचे सुरुवातीचे नाव काय होते? तर two thousand nineteen novel corona virus असं सुरुवातीचे नाव होते. मग शास्त्रज्ञांनी त्याला काय नाव दिले? तर S A R S COVID two किंवा severe acute respiratory syndrome two sorry severe acute respiratory syndrome corona virus two असे शास्त्रज्ञांनी नाव दिले. आणि डब्ल्यू एच ओने काय नाव दिले? तर डब्ल्यू एच ओने त्याचे नाव दिले कोविड नाईन्टीन. आणि ते कधी दिले? तर अकरा फेब्रुवारी वीस वीसला दिले. तर लक्षात ठेवा, या दोन तीन गोष्टी होत्या. कोविड नाईन्टीन असं नाव कोणी दिलं? डब्ल्यू एच ओने दिलं. कधी दिलं? तर अकरा फेब्रुवारी वीस वीसला दिलं. आणि सुरुवातीचं नाव काय होतं? सुरुवातीचं नाव होतं two thousand nineteen को नोवेल कोरोना व्हायरस किंवा two thousand nineteen N C O two sorry C O V. आणि शास्त्रज्ञांनी काय नाव दिलं? तर S A R S C O V two किंवा severe acute respiratory syndrome corona virus two. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, असे थोडा कन्फ्युजन राहते, त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगितलं की पेन आणि पेपर घेऊन बसा आणि याची नोट्स बनवा. नोट्स बनवल्यानंतर त्याचं डेली रिव्हिजन पण करत चला. डेली रिव्हिजन केल्याने काय होतं की त्या गोष्टी तुमच्या जे काही डाऊट असतील ते डाऊट्स तुमचे क्लिअर होईल. ठीक आहे. तर पुढचा प्रश्न पाहूया. कोरोनाचा उद्रेक हा जागतिक महामारी असल्याचे कधी जाहीर करण्यात आले? तर कोरोनाचा उद्रेक हा जागतिक महामारी असल्याचे अकरा मार्च वीस वीसला जाहीर करण्यात आले. तर लक्षात ठेवा, अकरा मार्च वीस वीसला कोरोनाचा जो काही उद्रेक आहे तो जागतिक महामारी असल्याचे जाहीर करण्यात आले. तर जो काही कोविड नाईन्टीन आहे तर त्याला जागतिक महामारी कधी जाहीर करण्यात आले? तर अकरा मार्च वीस वीसला. पुढचा प्रश्न आहे, डब्ल्यू एच ओने कोविड नाईन्टीनला जागतिक आरोग्य आणीबाणी कधी जाहीर केली? तर तीस जानेवारी वीस वीसला. तर लक्षात ठेवा, जागतिक महामारी कधी जाहीर करण्यात आले? तर अकरा मार्च वीस वीसला. आणि कोविड नाईन्टीनला जागतिक आरोग्य आणीबाणी कधी जाहीर करण्यात आले? तर तीस जानेवारी वीस वीसला. पुढचा प्रश्न पाहूया. एस ए आर एस व एम ई आर एस किंवा सार्स व मेर्स हे सार्स व मेर्सशी संबंधित आजाराचे नाव काय आहे? तर कोरोना. तर सार्स व मेर्सशी संबंधित आजाराचे नाव काय? तर कोरोना. लक्षात ठेवा, सार्स व मेर्स याच्याशी संबंधित आजाराचे नाव काय? तर कोरोना आहे. तर सार्सचे फुल फॉर्म किंवा पूर्ण रूप सांगा. तर एस ए आर एस जे काही आहेत तर त्याचे पूर्ण रूप सांगा असा प्रश्न आहे. तर सिव्हिअर ॲक्यूट रिस्पिरेटरी सिंड्रोम. तर सिव्हिअर ॲक्यूट रिस्पिरेटरी सिंड्रोम असे सार्सचे पूर्ण रूप आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, हे जे काही फुल फॉर्म वगैरे राहते ते तुम्ही लिहित चला. मी ऑलरेडी तुम्हाला सांगितलं आहे की पेन आणि पेपर घेऊन बसा आणि याची नोट्स बनवा. ठीक आहे. तर जे काही सार्स आहे त्याचं फुल फॉर्म काय? Severe acute respiratory syndrome.
एम ई आर एस किंवा मर्सचे फुल फॉर्म काय तर मिडल ईस्ट रिस्पिरेटरी सिंड्रोम. तर लक्षात ठेवा, सार्सचे फुल फॉर्म काय तर सिव्हिअर ॲक्यूट रिस्पिरेटरी सिंड्रोम आणि मर्सचे पूर्ण रूप काय तर मिडल ईस्ट रिस्पिरेटरी सिंड्रोम. पुढचा प्रश्न आहे, वुहान हे शहर चीनच्या कोणत्या प्रांतात आहे? तर हुवेई प्रांत. आता मी ऑलरेडी तुमचं डिस्कशन केलं होतं की जो काही कोरोना आहे तर त्याचा उगम कोणत्या शहरातून झाला तर वुहान या शहरातून. आणि हे जे काही वुहान शहर आहे ते चीनच्या कोणत्या प्रांतात आहे तर हुवेई प्रांतात आहे. पुढचा प्रश्न आहे, भारतात कोविड नाईन्टीनचा पहिला रुग्ण कोणत्या राज्यात आढळला? तर भारतात कोविड नाईन्टीनचा पहिला रुग्ण हा केरळ या राज्यात आढळला. तर लक्षात ठेवा, भारतात कोविड नाईन्टीनचा पहिला रुग्ण कोणत्या राज्यात आढळला तर केरळ या राज्यात आढळला. हा इम्पॉर्टंट प्रश्न असू शकते, तर त्याच्यामुळे हा लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, भारतात कोविड नाईन्टीनचा पहिला रुग्ण कधी आढळला? तर भारतात जो काही पहिला रुग्ण आला आढळला तो केरळमध्ये आढळला आणि तो कधी आढळला तर तीस जानेवारी वीस वीसला आढळला. तर दोन हजार वीसला किंवा तीस जानेवारी दोन हजार वीसला पहिला रुग्ण आढळला आणि तो कोणत्या राज्यात आढळला तर केरळमध्ये आढळला. पुढचा प्रश्न आहे, कोरोना व्हायरसमुळे कोणत्या राज्यात पहिल्यांदा पूर्ण कर्फ्यू लावण्यात आले? तर पंजाब या राज्यात. तर कोरोना व्हायरसमुळे कोणत्या राज्यात पहिल्यांदा पूर्ण कर्फ्यू लावण्यात आले होते? तर पंजाब या राज्यात. तर लक्षात ठेवा, कोरोना व्हायरसचा पहिला रुग्ण कोणत्या राज्यात आढळला तर केरळमध्ये. कधी आढळला तर तीस जानेवारी वीस वीसला. कोरोना व्हायरसमुळे कोणत्या राज्यात पहिल्यांदा पूर्ण कर्फ्यू लावण्यात आला होता तर पंजाब या राज्यात. पुढचा प्रश्न, कोणत्या दिवशी भारतात जन जनता कर्फ्यू लावण्यात आला? तर जे काही lockdown म्हणतो आपण, तर lockdown कधी पूर्णपणे lockdown कधी किंवा भारतात पूर्णपणे जनता कर्फ्यू कधी लावण्यात आला किंवा lockdown कधी करण्यात आलं तर बावीस मार्च वीस वीसला. तर लक्षात ठेवा, हे डेट सर्व डेट जे काही आहे मी सांगत आहो ते इम्पॉर्टंट राहते, त्याच्यामुळे तुम्हाला ऑलरेडी सांगितलं आहे की पेन आणि पेपर घेऊन याचे नोट्स बनवा. ठीक आहे. तर कोरोना व्हायरसमुळे कोणत्या राज्यात पहिल्यांदा पूर्ण कर्फ्यू लावण्यात आला होता तर पंजाब या राज्यात. आणि कोणत्या दिवशी भारतात जनता कर्फ्यू लावण्यात आला होता तर बावीस मार्च वीस वीसला. पुढचा प्रश्न आहे, कोरोनाच्या जागरूकतेसंबंधित माहितीसाठी गुगलने कोणती वेबसाईट सुरू केली आहे? तर लक्षात ठेवा, Google dot com slash covid nineteen. तर ही वेबसाईट गुगलने कोरोनाच्या जागरूकतेसंबंधी माहितीसाठी सुरू केली होती. तर लक्षात ठेवा, कोरोनाच्या जागरूकतेसंबंधी माहितीसाठी गुगलने Google dot com slash covid nineteen ही वेबसाईट सुरू केली होती. पुढचा प्रश्न आहे, कोरोनामुळे lockdown करणारे पहिले राज्य कोणते आहे? तर राजस्थान. तर लक्षात ठेवा, कोरोनामुळे lockdown करणारे पहिले राज्य कोणते आहे? तर लॉ राजस्थान. तर लक्षात ठेवा, कोरोना व्हायरसमुळे कोणत्या राज्यात पहिल्यांदा पूर्ण कर्फ्यू लावण्यात आला? तर पंजाबमध्ये. आणि कोरोनामुळे कोरोनामुळे lockdown करणारे पहिले राज्य कोणते होते? तर राजस्थान होते. पुढचा प्रश्न आहे, कोरोना व्हायरसला महामारी म्हणून सर्वात प्रथम कोणत्या राज्याने घोषित केले? तर हरियाणा या राज्याने. तर lockdown करणारे पहिले राज्य कोणते होते? तर राजस्थान. आणि कोरोना व्हायरसला महामारी म्हणून, ठीक आहे, तर महामारी म्हणून सर्वात प्रथम कोणत्या राज्याने घोषित केले? तर हरियाणा. तर या हे जे काही प्रश्न आहेत ते कन्फ्युजिंग आहेत, त्याच्यामुळे मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं आहे की पेन आणि पेपर घेऊन बसा आणि याचे नोट्स बनवा. ठीक आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या शहरातील नाडिया नावाचा वाघ कोरोना पॉझिटिव्ह आढ सापडला होता किंवा आढळला होता? तर न्यूयॉर्क या शहरातील. तर न्यूयॉर्क या शहरातील नाडिया नावाचा वाघ कोरोना पॉझिटिव्ह सापडला होता.
पुढचा प्रश्न आहे, कोविड नाईन्टीनमध्ये सी ओचा अर्थ काय होतो किंवा कोचा अर्थ काय होतो? तर कोरोना. तर लक्षात ठेवा कोविड नाईन्टीन, आता हा जो काही शब्द आहे कोविड नाईन्टीन, तर कोविड नाईन्टीनमध्ये हा जो काही सी ओ आहे सुरुवातीचा, तर त्याचा सी ओचा फुल फॉर्म काय होतो? तर कोरोना. तर कोरोना होतं. कोविड नाईन्टीनमध्ये व्हीचा अर्थ, तर हा जो काही कोविड आहे, कोविड शब्द, तर या कोविड शब्दामध्ये व्ही आय जो काही शब्द आहे तर व्ही आयचा अर्थ काय होतो? तर व्हायरस होतो. तर लक्षात ठेवा कोविडचा सी ओ जो आहे तो कोरोना होतो, व्हीचा अर्थ होतो व्हायरस. कोविडचा जो काही डी शब्द आहे, ठीक आहे, तर हा जो काही कोविड आहे तर याच्यातला जो काही डी शब्द आहे तर त्या डीचा अर्थ काय होतो? तर त्याचा अर्थ होतो डिसीज. डिसीज म्हणजे आजार किंवा रोग. ठीक आहे, तर कोरोना सी ओचा अर्थ कोरोना होतो, व्ही आयचा अर्थ व्हायरस होतो, डीचा अर्थ डिसीज, आणि जो काही कोविड नाईन्टीनमध्ये एकोणीस आहे तर एकोणीस किंवा नाईन्टीनचा अर्थ काय होतो? तर टू थाउजंड नाईन्टीन. तर हा जो काही कोरोना व्हायरस सापडला होता तो दोन हजार एकोणीसमध्ये सापडला होता. त्याच्यामुळे जो काही कोविड नाईन्टीन आहे तर कोविड नाईन्टीनमधला नाईन्टीनचा अर्थ काय होतो? तर दोन हजार एकोणीस. ठीक आहे, तर हे लक्षात ठेवा, सी ओचा अर्थ कोरोना होतो, व्ही आयचा अर्थ व्हायरस होतो, डीचा अर्थ डिसीज आणि टू थाउ नाईन्टीनचा अर्थ काय होतो? तर दोन हजार एकोणीस. पुढचा प्रश्न आहे, कोविड नाईन्टीन मानवी शरीराच्या कोणत्या अवयवाला प्रभावित करते? तर फुफ्फुस. तर जो काही कोविड नाईन्टीन आहे तो मानवी शरीराच्या कोणत्या अवयवाला प्रभावित करते? तर फुफ्फुसाला प्रभावित करते. पुढचा प्रश्न आहे, कोविड नाईन्टीनच्या तपासणीसाठी कोणती टेस्ट केली जाते? तर कोविड नाईन्टीनच्या तपासणीसाठी आर टी पी सी आर. तर लक्षात ठेवा आर टी पी सी आर ही टेस्ट कोविड नाईन्टीनच्या तपासणीसाठी केली जाते. आता आर टी पी सी आरचे फुल फॉर्म काय किंवा पूर्ण रूप सांगा. तर आर टी पी सी आरचे पूर्ण रूप सांगा किंवा फुल फॉर्म काय, तर जो काही आर टी पी सी आर आहे त्याचा फुल फॉर्म होतो reverse transcription polymerase chain reaction. तर लक्षात ठेवा reverse transcription polymerase chain reaction असा आर टी पी सी आरचा फुल फॉर्म होतो. तर लक्षात ठेवा reverse transcription polymerase chain reaction असा आर टी पी सी आरचा फुल फॉर्म होतो. पुढचा प्रश्न आहे, स्पुतनिक व्ही ही, ही लस कोणत्या देशाची आहे? तर रशिया या देशाची. जे काय स्पुतनिक व्ही लस आहे ती कोणत्या देशाची आहे? तर रशिया या देशाची आहे. तर लक्षात ठेवा स्पुतनिक व्ही ही लस रशिया या देशाची आहे. पुढचा प्रश्न आहे, कोरोनाची सामान्य लक्षणे काय आहेत? तर कोरोनाची सामान्य लक्षणे काय आहेत? तर ताप, कोरडा खोकला आणि थकवा. ठीक आहे, तर हे एक सामान्य लक्षण आहे कोरोना व्हायरसचे जे काही लक्षण आहेत. तर कोरोनाचे सामान्य लक्षणे काय? तर ताप, कोरडा खोकला, थकवा असे सामान्य लक्षणे आहेत. कोरोनाची गंभीर लक्षणे काय आहेत? तर कोरोना व्हायरसचे जे काही गंभीर लक्षणे आहेत ते श्वास घेण्यास त्रास होणे, छातीत दुखणे आणि बोलता न येणे. तर लक्षात ठेवा, श्वास घेण्यास त्रास होणे, छातीत दुखणे आणि बोलता न येणे हे कोरोनाची गंभीर लक्षणे आहेत. तर सामान्य लक्षणे काय? तर ताप, कोरडा खोकला, थकवा हे आहेत. श्वास घेण्यास त्रास होणे, छातीत दुखणे आणि बोलता न येणे हे कोरोनाची गंभीर लक्षणे आहेत. पुढचा प्रश्न, भारत बायोटेकच्या कोरोनावरील लशीचं नाव काय? तर भारत बायोटेकने जे काही लस बनवली आहे तर भारतीय प-, तर भारतीय बनावटीची जे काही लस आहे कोण बनवले तर भारत बायोटेकने. तर ते भारत बायोटेकने बनवलेल्या कोरोनावरील लशीचं नाव काय तर कोवॅक्सिन. तर C O V A X I N Covaxin. तर असं भारत बायोटेकच्या कोरोनावरील लशीचं नाव आहे. तर लक्षात ठेवा, कोवॅक्सिन हे भारत बायोटेकद्वारे बनवलेल्या लशीचं नाव आहे. पुढचा प्रश्न आहे, सीरम ऑफ इंडिया या कंपनीत उत्पादित केलेल्या लशीचे नाव काय तर कोविशिल्ड. तर लक्षात ठेवा, भारत बायोटेकद्वारे तयार करण्यात आलेल्या लशीचं नाव काय तर कोवॅक्सिन आणि सीरम इन्स्टिट्यूट ऑफ इंडिया या कंपनीत उत्पादित केलेल्या लशीचे नाव काय तर कोविशिल्ड. तर स्पेलिंगसुद्धा लक्षात ठेवू शकता तुम्ही, कोविशिल्ड आणि कोवॅक्सिन. पुढचा प्रश्न आहे, भारताने सार्क कोविड नाईन्टीन इमर्जन्सी फंडमध्ये, तर लक्षात ठेवा सार्क कोविड नाईन्टीन इमर्जन्सी फंडमध्ये किती रुपयाची मदत करण्याची घोषणा केली होती तर दहा मिलियन डॉलर. तर भारताने सार्क कोविड नाईन्टीन इमर्जन्सी फंडमध्ये दहा मिलियन डॉलर रुपयाची मदत करण्याची घोषणा केली होती. पुढचा प्रश्न आहे, सॉरी दहा मिलियन डॉलरची घोषणा केली होती. ठीक आहे. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात कोरोना व्हायरसची लागण झालेला पहिला रुग्ण कुठे आढळला तर पुणे या ठिकाणी. तर महाराष्ट्रात कोरोना व्हायरसचा लागण झालेला पहिला रुग्ण कोणत्या ठिकाणी आढळला तर पुणे या ठिकाणी. तर लक्षात ठेवा, महाराष्ट्रात कोरोना व्हायरसचा लागण झालेला पहिला रुग्ण पुणे या ठिकाणी सापडला होता आणि कधी सापडला तर नऊ मार्च वीस वीसला. तर महाराष्ट्रात कोरोना व्हायरसची लागण झालेला पहिला रुग्ण कधी आढळला तर नऊ मार्च वीस वीसला आढळला होता. आणि कोणत्या ठिकाणी? पुणे या ठिकाणी. आणि शेवटचा प्रश्न काय तर शेवटचा प्रश्न, महाराष्ट्रातील कोरोना व्हायरसची लागण झालेला पहिला बळी किंवा पहिला मृत्यू कधी झाला होता तर सोळा मार्च वीस वीसला. तर लक्षात ठेवा, महाराष्ट्रातील पहिला रुग्ण नऊ मार्च वीस वीसला सापडला होता. कोणत्या ठिकाणी? पुणे या ठिकाणी. आणि महाराष्ट्रातील कोरोना व्हायरसची लागण झालेला पहिला मृत्यू कधी झाला तर सोळा मार्च वीस वीसला आणि कोणत्या रुग्णालयात तर कस्तुरबा रुग्णालयात झाला होता. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इथेच थांबू. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि हे जी काही आपली सिरीज आहे ते पूर्णपणे बघून घ्या, कारण याच्यात असे प्रश्न तुमचे आहेत जे विज्ञानावरील महत्त्वाचे सर्व प्रश्न आपण यात कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहोत. आणि तुम्हाला जर असे व्हिडिओ आवडत असेल तर आपण नवीन उपक्रम घेऊन येऊ, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. आणि जर तुम्हाला व्हिडिओबद्दल काही सजेशन द्यायचे असतील किंवा व्हिडिओबद्दल काही डाऊट असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये डाऊट विचारू शकता, सोबतच सजेस्टसुद्धा करू शकता. आणि जर याची पी डी एफ हवी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक प्रोव्हाइड केली आहे, टेलिग्राम चॅनलला जाऊन तुम्ही याची पी डी एफसुद्धा डाउनलोड करू शकता. आणि जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनल फाडू स्टडीला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओबद्दल तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरील कुठलाच व्हिडिओ मिस करणार नाही. Thanks for watching.